Nagpur जिल्ह्यातील दिनांक सोळा ऑगस्ट रोजी रोज शनिवारला सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान चिखलापार नदीच्या पुलावरून पाणी वाहत असताना संजय मुळे वय बत्तीस वर्ष राहणार पिराया तालुका भिवापूर जिल्हा nagpur नामक व्यक्ती आपल्या टू व्हीलर क्रमांक एम एच चाळीस यू सत्तावन्न बहात्तरने बेला येथे जाण्यासाठी पुलावरून गाडी टाकली. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने गाडी पाण्यात खेचल्या गेली. यात गाडीसोबत संजय नामक व्यक्ती वाहत गेला. सदर माहिती मिळताच सिरसी पोलीस चौकी इन्चार्ज अस्लम नौरंगाबादे यांनी लगेच घटनास्थळी पोहोचून सदर माहिती बेला पोलीस स्टेशन ठाणेदार चेतन सिंह चव्हाण यांना दिली व एस डी आर एफ चे पथक यांना बोलविण्यात आले. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी एस डी आर एफ चे पथक शव शोधण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मागच्या वर्षी सुद्धा याच पुलावरून ट्रक वाहून गेला होता व दोघांचा मृत्यू झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच उमरेडचे तहसीलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. समोरील तपास माननीय पोलीस अधीक्षक हर्ष पोतदार nagpur ग्रामीण यांच्या मार्गदर्शनात बेला पोलीस स्टेशन निरीक्षक चेतनसिंग चव्हाण, उपनिरीक्षक खंडेराव बोटगीर, सिरसी पोलीस चौकी इन्चार्ज अस्लम नौरंगाबादे करीत आहेत. Maharashtra live news reporter Sandeep Dekate, तालुका प्रतिनिधी, nagpur ग्रामीण.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.